जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सव्वीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे चौसष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न मध्ये कल्याण भिवंडी जिंकून कल्याणच्या खाडीत आपल्या आरमाराची स्थापना केली. पुढच्या काळात या आरमाराने परकीय सत्तांना समर्थपणे टक्कर देऊ शकेल अशी प्रगती केली होती. महाराजांच्या वाढत्या आरमारी सामर्थ्याने त्या काळी अनेक अफवा पसरत होत्या. फेब्रुवारी सोळाशे पासष्ट मध्ये शिवाजी महाराजांनी प्रथमच आरमारी जहाजातून प्रवास करत बसरूरवर स्वारी केली होती. पण त्यापूर्वीच इंग्रजांच्या पत्रातून महाराजांच्या आरमारी सामर्थ्याचे दर्शन घडत होते. ते असे: शिवाजी विजयी आणि अनिर्बंध असून त्याचे सामर्थ्य रोज वाढत असल्याने सभोवतालीच्या राजांना त्याची मोठी दहशत वाटते. त्याने आता ऐंशी जहाजे सुसज्ज करून भटकळकडे पाठवली आहेत आणि स्वतःच्या खुश्कीच्या मार्गाने जाऊन त्यांना मिळावे असा त्याचा बेत आहे. सव्वीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे सत्तर. जंजिऱ्याचे बंड फेब्रुवारी सोळाशे एकाहत्तर मध्ये झाले. त्यापूर्वी थोडे दिवस अगोदर नोव्हेंबर सोळाशे सत्तर मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जंजिराच्या उत्तरेकडे शंभर मैलावर नागाव येथे एकशे साठ लहान जहाजे, दहा हजार घोडेस्वार व वीस हजार पायदळांचे सैनिक जंजिराला वेढा घालण्याच्या पूर्वतयारीनिशी एकत्र जमवले होते. कुदळी, फावडी, पहारी यांसारखी खाणकामाची कित्येक हत्यारेही त्यांच्याजवळ होती. चोवीस नोव्हेंबर रोजी आरमाराच्या ह्या तुकडीने नागाव सोडले आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी ही तुकडी माहीला आली. त्याच दिशेने मराठ्यांच्या सैन्याने देखील जमिनीवरून कूच केले. परंतु सव्वीस नोव्हेंबरला महाराज अचानक माघारी वळले आणि आपल्या आरमारासही त्यांनी परत बोलावले, कारण यावेळी बागलाण काबीज करण्यासाठी सैन्यबळ हवे होते. या सुमारास मराठ्यांचे सैन्य नाशिक आणि बागलाणात मोगल सुभेदाराशी निकाराने सामना करण्यासाठी व्यस्त असल्याने इकडे मराठ्यांच्या गैरहजेरीत संधी साधून सिद्दी कासिमने दंडा राजपुरीच्या परिसरातील सात किल्ले जिंकून घेतले होते. सव्वीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी. छत्रपती संभाजी महाराज व पोर्तुगीज यांचे युद्ध चालू होते. पोर्तुगीजांपाशी सैन्य कमी होते. अशा परिस्थितीत दरवर्षी पोर्तुगालला गलबत पाठवायचे की नाही त्यासंबंधी ठराव आजच्या दिवशी व्हॉइसरॉयने आज राज्य सल्लागाराकडे मांडला. सव्वीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांनी गोवा मोहीम आवरती घेतली. मो पुन्हा मोठा पराभव पत्करून पळ काढीत व्हॉइसरॉय गोव्यात आला. त्यासमयी राजधानीची परिस्थिती अशी झाली होती याचे सुरेख वर्णन पोर्तुगीज कागदपत्रांच्या आधारे सरदेसाई यांनी केले आहे. सरदेसाई म्हणतात की इकडे व्हॉइसरॉय जुये बेटातून पळून शहरात प्रवेश केला तेव्हा शहरात सर्वत्र घबराट माजल्याचे त्याला आढळून आले. सैनिकांचा धीर प्रचंड खचला होता. ते मराठ्यांशी लढण्याच्या मनस्थितीत नव्हते. हे पाहताच व्हॉइसरॉय ही गर्भगळीत झाला. खाडीला पाणी खूप प्रमाणात वाढले होते. पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी तेथूनच दिनांक सव्वीस नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशीला ते परत फिरले. पुढे खरं तर गोवा घेण्याचा बेत होता, परंतु शहा आलम कोकणातून गोव्याच्या दिशेने चालून येत होता. त्यामुळे राजांना मोहीम आवरून येणे बंधनकारक होते आणि पुढे मराठा पोर्तुगीज यांमध्ये तह झाला. सव्वीस नोव्हेंबर इसवी सन सतराशे अडतीस चिमाजी अप्पा वसई मोहिमेवर निघाले. वसईचा किल्ला म्हणजेच तथा आसपासच्या परिसरातील हिंदूंचे धर्मांतरण करण्याचा अड्डा बनला होता. येथील पोर्तुगीज ख्रिश्चन मिशनरी वेगळीच खेळी खेळत होते. प्रत्यक्ष युद्ध न करता वसई प्रांतातील हिंदू समाजातील कोळी, भंडार, आगरी, कुणबी, ब्राह्मण, महार, मांग आदी लोकांना पकडून वसईच्या किल्ल्यात आणून त्यांचे धर्मांतरण करण्यासाठी अनन्वित छळ करीत. धर्मांतरण झाले, ख्रिश्चन धर्म स्वीकारला की सोडून देत. अशा प्रकारे जबरदस्तीने धर्मप्रसार करून राज्यविस्तार करण्याचा पोर्तुगीजांचा डाव होता. ह्या सर्व गोष्टींनी परिसीमा गाठली होती. यासंबंधी अणजूरकर नाईक मंडळींनी पेशवे दरबारात वारंवार पोर्तुगीजांबद्दल तक्रार केली होती, परंतु उत्तरेकडील राजकारणाच्या धामधुमीत वसई मोहीम लांबत होती. उत्तरेकडील राजकारणातून किंचित उसंत मिळताच चिमाजी अप्पांनी पोर्तुगीज गव्हर्नरला जबरदस्त दम देणारा खरमरीत निरोप पाठवला. तो असा की जर तुमचे हे धर्मांतरांचे प्रकार थांबले नाहीत तर मराठे थेट किल्ल्यात घुसतील, मग तुमच्या चर्चांच्या घं चर्चच्या घंटानादांचे ध्वनी आमच्या देवळात गुंजतील. हा निरोप वजा दम सत्तेच्या मदमस्त माजात पोर्तुगीज गव्हर्नरने दुर्लक्षित केला. परिणामी अवघ्या काही काळात मराठ्यांनी फिरंग्यांना असा काही मराठी हिसका दिला की वसईच काय, जवळपास संपूर्ण उत्तर फिरंग्यातून पोर्तुगीजांना अल्पावधीतच गाशा गुंडाळ गुंडाळून गोव्यास पळावे लागले.